Audio Jungle. Audio Jungle.
युवा नेतृत्व रोहन अरुण कांबळे यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. शक्ती प्रदर्शन करत आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हजारो तरुणासह पक्ष प्रवेश. यावेळी प्रमुख उपस्थिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार मोहनाना हंबर्डे, युवा नेते माधव पावडे, प्राध्यापक सुनील नानवटे, स्वप्नील इंगळे पाटील यांच्यासह अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. युवा नेतृत्व रोहन अरुण कांबळे यांच्या शक्ती प्रदर्शनाने वेधले लक्ष. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चैतन्याचं वातावरण. पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्याच्यामुळं रोहनच्या पाठीमागं आम्ही सगळे मिळून ताकद उभा करू. नानवटे सरांचा आग्रह होता की रोहनला राष्ट्रवादीच्या प्रवाहात घेतलं पाहिजे. रोहन नौका आहे. अरे आपण सगळेजणच नौके आहे, कोणी कधी नौका होतो, कोणी आपण काही गुलाबाच्या फुलावर जन्मलेले माणसं नाही. ज्याला जो गुलाबाच्या फुलावर जन्मतो त्याला खाली काटे त्याची जाणीव नसते. आपण जर काट्यातच जन्मलं सर काय, त्याच्यामुळे गुलाबाच्या फुलाची काय आपल्याला. पुन्हा तुम्हाला एक आता संघटना बांधायची, घराघरापर्यंत राष्ट्रवादी गेली पाहिजे, घराघरापर्यंत घड्याळीचं चिन्ह गेलं पाहिजे, घराघरापर्यंत आदरणीय अजितदादांचं नाव गेलं पाहिजे. आणि केवळ एवढंच नाही तर येणारी महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पक्षानं जर आपल्याला स्वतंत्र निवडणुका लढायला सांगितल्या तर या सगळ्या संस्था राष्ट्रवादीच्या ताब्यात आल्या पाहिजे.
आणि मला खात्री आहे, मी उत्साह बघत होतो. नानवटे सर कालपासून व्यवस्थित होते. तुमची सगळी टीम आठ दहा दिवसापासून प्रवेशाची तयारी करत होती. शहरात बॅनर लावणे, प्रसिद्धी करणे. आणि आज राजकारणापासून इथपर्यंतची रॅली बघितली, रॅलीतला उत्साह बघितला. आज तुमच्या रॅलीची चर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा उत्साह तुमच्यातून. शेवटी संघटना बांधायची असेल तर उत्साही तरुण सहकारी आम्हाला सोबत लागतात. जाधव सर, तुम्ही, नानवटे सर, तुम्ही लक्ष घाला. तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे, कामं खूप केलेली आहेत. तुम्ही अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना सल्ला देताना राष्ट्रवादी काँग्रेसचा सल्ला द्या. निश्चितपणानं माझ्यासोबत नानवटे सरांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तटकरे साहेबांनी नानवटे सरांचे संघटन गुण ओळखले आणि लगेच बोलून त्यांना प्रदेशाचं सचिव म्हणून सन्मान करण्याची भूमिका प्रत्येक. शेवटी ताकद देणारा पक्ष आणि ताकद देणारा आणि सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे. त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीकडे येण्याचा ओढा लागला. मी एका आता लग्न समारंभामध्ये होतो, मी नावाचा उल्लेख करत नाही. एक आता नव्यानं भाजपमध्ये गेलेले नेते होते, एक अजित पवार आपला शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे नेते होते, एक काँग्रेसचे नेते होते आणि मी एकत्र एका लग्नाला योगायोगानं बसलो. मला विचारत होते की प्रवेश फार जास्त व्हायला लागले. मी म्हणलं तुम्ही तुमचे सांभाळा, नाहीतर ते आमच्याकडे येऊन जातील. अशी परिस्थिती निर्माण झाली. प्रत्येकाला वाटतं की अजितदादांच्या नेतृत्वात आता काम केलं पाहिजे.
म्हणून अतिशय जोशपूर्ण या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन केलं. आज शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत, त्यांचं मनापासून आता आम्ही मला सगळ्याच्या सुखादुखाची जाणीव आहे. चोवीस तास रस्त्यावर राहणारा मी कार्यकर्ता आहे. तुमच्याकडे सुखाचं काम असेल, दुःखाचं काम असेल, एखादा प्रसंग तुमच्यावर आला असेल, त्या सगळ्या गोष्टीला धावून जाणारी टीम ही आमच्या मंचावर उपस्थित आहे. अनेक पक्षामध्ये लोक आहेत, पाहू बघू करू, डिटेल द्या, सकाळी या संध्याकाळी या. इथं काही नाही, सकाळी आलं तरी तयार आहे, संध्याकाळी तयार आहे. कारण शेवटी कार्यकर्त्यांना मदत झाली पाहिजे, कार्यकर्त्यांचा सन्मान झाला आणि कार्यकर्त्यांना मदत करणारी, कार्यकर्त्यांचा सन्मान करणारी पार्टी आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. आपल्याला दादाचा स्वभाव माहिती आहे की एकदा एखाद्या गोष्टीचा शब्द दिला तो शब्द पूर्ण करणारा नेता म्हणून पूर्ण देश आणि महाराष्ट्र अजितदादाकडे बघतोय. तुम्हाला उद्यापासून आज तुमचा प्रवेश होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसची सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणात करायची. त्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रवादीचे सभासद कुठं होते तर ते नांदेड जिल्ह्यात आहेत. हे आपल्याला मी मंचावरच्या माझ्या सर्व सहकार्यांना विनंती करणार, मी दोनदा तीनदा चारदा सगळ्याला सांगितलेलं आहे, आपण सगळ्यांनी बुकं नेले पण सभासद किती झाले याची माहिती दिली आणि जो सभासद करण्याला सक्रिय सहभाग घेईल त्या कार्यकर्त्याचा सन्मान प्रताप पाटील चिखलीकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी केल्याशिवाय राहणार नाही एवढं शेवटी मला संघटन वाढवायची. एखादा कार्यकर्ता खूप मोठा आहे, गाडी आहे, घोडी आहे, बंगला आहे, पण सभासद नोंदणीमध्ये त्याचा जर सहभाग नसेल तर त्या मोठ्या माणसाला आपण सोबत ठेवू, पण त्याला असं वाटू नये की लहान कार्यकर्ता माझ्यापेक्षा पुढे गेला आणि मी मागे राहून गेलो. शेवटी संघटना चालवायची. आपल्याकडे मर्यादित पद आहे, तालुक्याच्या कमिटी आहेत, जिल्ह्याच्या कमिटी आहेत, राज्याच्या कमिटी आहेत.
या सगळ्या शासकीय कमिटीवर आपण नियुक्त्या करताना पहिलं प्राधान्य सभासद नोंदणीला. जुन्या लोकांचा सन्मान निश्चित केला जाईल, कारण मी राष्ट्रवादी देण्याच्या अगोदर किंवा दादांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केल्यापासून काही मंडळी काम करतायत, त्यांचा निश्चित सन्मान करू. त्यांनाही माझी विनंती राहणार की तुमचा आम्ही सन्मान करताना तुम्ही देखील संघटनेसाठी वेळ दिला पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आहे. मला खात्री आहे की आज रोहनच्या सोबत ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलाय, नानवटे सरांचं मार्गदर्शन आहे. काटे साहेब दिसायला फार भोळा माणूस आहे, पण एक तरुणाचं आणि तरुणीचं नेतृत्व आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एकचा माणूस आहे. त्याच्यामुळे रोहन नानवटे सरांच्या मार्गदर्शनामध्ये चांगलं काम करा, संघटना वाढवा, सभासद नोंदणी करा, तुम्हाला ताकद दिली जाईल, तुमचा सन्मान केला जाईल, एवढ्या या ठिकाणी सांगतो. ही जे मंडळी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि प्रवेश करते त्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. आणि अशी तरुणाई, असा जल्लोष आपल्याला सगळ्या निवडणुकीपर्यंत टिकवायचा आहे. निवडणुका झाल्यावरही टिकवायचं आहे, पण निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्याचा नंबर एकचा पक्ष हे दाखवून द्यायची जबाबदारी तुमची आणि आमची आहे, एवढ्या निमित्तानं सांगतो. ओबीसी आघाडीचे प्रदेशाचे सरचिटणीस सुरेश भाऊ राठोड यांचे उशिरानं आगमन झालेलं आहे नेहमीप्रमाणे, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि प्रवेश केलेल्या सर्व तरुणांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत. आमचे तरुण सहकारी रोहन अरुण कांबळे आणि रोहनच्या सोबत असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षाचे कार्याध्यक्ष
अरे भाऊ.
माजी मंत्री आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष खासदार आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी रोहन कांबळे आणि त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. या प्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित नांदेड दक्षिणचे माजी आमदार, आमचे सहकारी मित्र मोहनरावजी हंबर्डे साहेब, मुखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार आमचे सहकारी अविनाशरावजी घाटे साहेब, माननीय सुनील नानवटे सर, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, इंगळे, प्रवेश करीत असलेले अभिजित कांबळे, प्रतीक ढेमरे, शेख झाकीर, कैलास केंद्रे, शेरयार अली, सुधीर गायकवाड, सूरज सदावर्ते, सोमस सोमेश लोखंडे, वेदांत खरगे, सतीश कांबळे, मोहन लांडगे आणि यादी खूप रोहनची मोठी असल्यामुळं सोबत असलेले सर्व तरुण मित्र, मंचावर कोणाच्या नावाचा उल्लेख राहिला असेल ते आमचे राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि बंधू, नांदेड जिल्ह्यामध्ये नाहीतर महाराष्ट्रामध्ये एक राष्ट्रवादीने तुफान चालवलं. हे थोडं रे म्हणजे महाराष्ट्रामध्ये दादांचा बोलबाला सुरू झाला आणि त्याची सुरुवात नांदेडपासून झाली. मी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आमदार झालो. त्यानंतर मुंबईमध्ये शिर्डीला, नांदेडला अनेक पक्ष सोहळे झाले आणि जेवढे पक्ष सोहळे झाले त्या प्रत्येक वेळेस नांदेडच्या प्रमुख मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईला पहिला प्रवेश माजी आमदार घाटे साहेबांचा झाला.
त्याबरोबर गोजेगावकर साहेबांचा झाला. मग अनेक प्रवेश मुंबईत झाले, अनेक प्रवेश शिर्डीला झाले. आणि आपण बघितलं की मोहन अण्णाच्या प्रवेशाला आपले नेते आदरणीय दादा हे स्वतः नांदेडमध्ये आले. न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम झाला आणि दादाने सांगितलं की चौतीस वर्षात माझा नांदेडला एवढा मोठा सत्कार झाला नाही, एवढा सत्कार झाला. त्यानंतरच्या काळामध्ये आपले ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांचा प्रवेश झाला. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र ओमप्रकाशजी पोकर्णा साहेबांचा प्रवेश झाला. आपल्या जिल्ह्यामधले चार दिग्गज नेते ज्यांनी विधानमंडळाचं प्रतिनिधित्व केलं, ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जोडल्या गेली. त्यानंतर बाराळीला शेषराव चव्हाण साहेबांचा प्रवेश झाला. त्या सगळ्या कार्यक्रमाला आपले नेते आदरणीय दादा आवर्जून उपस्थित होते. आपल्याला आणखी राष्ट्रवादी वाढवायची. आपला पक्ष कुठल्या विचारधारेवर चालतो, इतर पक्षाची विचारधारा काय, त्याचा उल्लेख घाटे साहेबांनी केला सेक्युलर पक्ष म्हणून. आज.